नमस्कार मित्रांनो, मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 5 मोठे निर्णय 19 जूनपासून लागू. 17 जून मंगळवार. विद्यार्थी, शेतकरी, सर्वसामान्यांसाठी मोठ्या बातम्या. काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी प्रस्थान सोहळ्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज होत असून पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाअंतर्गत आळंदी पोलीस ठाण्याने यंदाच्या वारीत अधिकारी, कर्मचारी व विविध पोलीस पथके असे जवळपास 2000 मनुष्यबळ सोहळ्यासाठी मागविले आहे. आळंदी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक भीमा नरके यांनी ही माहिती दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्राला दुष्काळमुक्त करण्याच्या एकमेव ध्येयाने प्रेरित होऊन जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी नदीजोड प्रकल्प आणि जलसंपदा योजनांना गती देण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. शिर्डी येथे जलसंपदा विभागातील अधिकाऱ्यांसमवेत आयोजित बैठकीत त्यांनी मोठा विचार करा असा मंत्र अंगीकारून राज्याचा चेहरामोहरा बदलण्याचे आवाहन केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली नदीजोड प्रकल्पांच्या माध्यमातून पाणीटंचाईवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचे त्यांनी सांगितले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. सर्वसामान्य प्रवाशांना धार्मिक स्थळांना भेटी देता याव्यात यासाठी खाजगी टूर्स अँड ट्रॅव्हल्स कंपन्यांनी राज्य परिवहन मंडळासोबत संयुक्तपणे सहलीचे आयोजन करावे, जेणेकरून सर्वसामान्य प्रवाशांना कमी खर्चात निवास आणि भोजन व्यवस्थेसह धार्मिक पर्यटनाचा आनंद लुटता येईल. या योजनेत राज्यातील सर्व टूर्स अँड ट्रॅव्हल्स कंपन्यांनी सहभागी व्हावे असे आवाहन परिवहन मंत्री तथा ST महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी केले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. आषाढी एकादशी जवळ आल्याने आता वारकऱ्यांना पंढरपूरच्या वारीचे वेध लागले आहेत. यंदाच्या वारी सोहळा 18 आणि 19 जूनला सुरू होणार आहे. संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा 18 जून रोजी सुरू होईल आणि याच दिवशी तुकोबांची पालखी देहूतून प्रस्थान करेल. तसेच संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी सोहळा 19 जून रोजी होईल. पालखी सोहळा दिवे घाटातून जातो. ते अतिशय विलोभनीय दृश्य असते. हे पाहण्यासाठी आणि कॅमेऱ्यात टिपण्यासाठी अनेकजण डोंगरावर चढतात. परंतु यंदा पालखी सोहळ्याच्या मार्गातील दिवे घाटात डोंगरावर चढण्यास बंदी घालण्यात आली आहे.